आणि तुम्ही बघितलं असेल, हे बघा तिथे शेत लावणी आपली सुरू आहे. तर तुम्हाला आता दाखवतोच. ही शेतं लावून तर झालीत, आता दुसऱ्या शेतात आहे, जो मोठा शेत आहे तिथं लावणी चालू आहे, तर तिथं जाऊया आपण आणि बघूया कशी शेत लावणी सुरू आहे आपली. इकडं बघा थोडा लावून झालाय, अजून मोठ उडवून ठेवलं, अजून आवण खाण्याचा बाकी आहे. आणि हा बघा हा असा आवण, तर इथून खोदून खणून असं मूठ तयार करतात हे असं. हा मूठ तयार झाल्यावर मग ते शेतभर उडवायचं आणि मग लावायचं. ए बघ फक्त व्हिडिओ येवासाठी लावायला आलंय. दाखव लावून कशी दाखव, येतंय काय मग कशाला आलीस दाखवासाठी? लावायला उतर शेतान. शिकवाचा काय त्याच्यात, नीट बघायचा आणि करायचा. हम्म हे बघा अशी लावण्याची पद्धत आहे. आणि हे बघा तो साईडचा एरिया झाला पूर्ण लावून, आता हा भाग लावायचा आहे, या साईडचा भाग तिकडचा आधीच लावून घेतलेला आहे, आता हा भाग चालू आहे. तर त्या मागाशी लावला आपण व्हिडिओ काढले, आता इथपर्यंत आले बघा, तो वट्टा लावून झाला, आता इकडं आले बघा. यो का हात धरून लावतस काय? बायकोचा हात धरून शेता लावायला गेलाय. <laughs> या या हे बघ दे बघ आशू मागाशी दाखवली, काय नाही कामाची, भांडीत घेस, काय नाही. शेतकऱ्याची पोर शेतान आली पाहिजे, बांधावर उभी राहून काय फायदा नाही. पावर आलंय जाम वाटतं. हम्म बघा लावण्याची पद्धत एकदाच सगळी रांगच घुसले. एक वेली किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा जण आहेत. दहा जण असल्यावर का नाही एक पट्ट्यान सगळा लागत. आणि आता पाऊस येईल वाटतंय, वातावरण बघा कसला झालाय. हा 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 बघा द्रोणागिरी डोंगर, आपल्या डोंगराच्या पायथ्याशीच सगळी शेती आहे. वारा भरपूर सुटला बघा, वारा बघा झाडं बघा कसे व्हायला लागले, भरपूर वारा सुटला. यो बघा झाडाचं झाड बघा, तो पण झाड बघा कसला. अरे आला हा शालेनच्या आला बाबा एकदाचा, धावत धावत आलाय तो.
वादळ येते वाटतं, वादळ. समुद्र किनारा बघा आपल्या शेताजवळ लागले तर इथून बघा, ते बघा बाज चाललेलं आहे मोठी. समुद्र किनारा सुद्धा आपल्या जवळच आहे. आणि हे बघा का वाऱ्याने बघा कसला झालाय आता वातावरण भारी झालाय आणि पाऊस आलेलाच आहे आता. वाटतंय मला फोन घेऊन पळायला लागल. माणूस असा शेत लावायला येईल बघा. मी पण तुम्हाला लावताना दिसेन, थोडा वेळ थांबा, मी पण तुम्हाला शेत लावताना दिसेन. पण व्हिडिओ काढायला कोण नाही म्हणून मी मध्ये मध्ये लावतोय आणि परत व्हिडिओ काढायला येतोय. त्याच्यामुळं आपल्याला लावता लावता तो काम करता येणार नाही, फोन चिखलात गेला तर वाटोला होईल, असा विषय आहे. म्हणून मी तुम्हाला लावताना दिसत नाही, तोच कारण आहे. लावताना दिसेल तुम्हाला, कारण दोन कोणतरी फोन पकडायला भेटला तर मी लावायला जाईल, कारण लावत असते मी तेव्हा फोन खिशात असते, फोन व्हिडिओ काढेल. वारा बघा किती सुटलाय, भारी वाटतंय वातावरण कसा झालाय शेतावर, वातावरण भारी असतंय बघा. पाऊस बघा सगळी पळाली, रेनकोट घालायला. <laughs> दंबर पाऊस आलाय ते बघा, डोंगराच्या साईजला बघा कसले ढग दिसतात जाताना आपल्याला. हे बघ वादळ वारा, कारण झाड बघा, झाड सगळी झाडाची बांधे एक साईडला झाले. हे बघा ती वारा, किती वारा भाई, किती वादळ आल्यासारखं होतंय वातावरण बघा. काय सांगू, हे काय होतंय माहिती आहे, एवढा समुद्र किनारा जवळ आहे ना आमचे, म्हणून एवढा वारा. हा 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 बघा कसं वातावरण. तो काय तो आपल्याला बालवाडीत शिकवलेला तो ये रे ये रे पावसा नाही ग, ये रे रे पावसा नाही. माझ्या कॅमेऱ्यावर ड्रॉप पडलं पाण्याचं, पाऊस पडतंय तर काय नाही. तो कुठला रे, ये रे रे पावसा झाला रे ढगांचा, हा काला काला कापूस पिंजलाय रे, तोच तो. आणि वारा सुटलाय रे, तोच तो गाणा बालवाडीत शिकवलेला आम्हाला. <laughs> माने माने आला, माने माने काय करतस, फोन धर, मी लावते तरी दिसल तरी मी लावताना, कारण दिसलोय नाही, परत बोलतीन यो लाव नाही कसा काय.
असं घ्यावाचा,
असा असा लावायचा असा.
असं घे बस, कोचक बस, घे बस, कोचक बस, धपाधप लावत घ्यावाचा. त्याच्यात काय आहे शिकासारखा? हे असं घेऊन नुसतं नुसतं कोचकाच आहे. शेतकऱ्याच्या पोरीला शेता लावताना आली मग काय फायदा? बाधा उभं राहून बघतोय बघ. मग कॅमेऱ्यात बोल. शेतकरी पुत्र कसा माझ्यासारखा पाहिजे, सगळी कामं केली पाहिजे.
मग
शेताची सोडून दुसरी कुठली कामं केली पाहिजे.
वेल्डिंगचे.
असं दे, थांब थांब. थोडासा झाला. हा थोडासा असं करायचा सरळ. झाला, पकडायचा असा, असा पकडायचा, उलटा पकडतात, असा पकड जावरा असा, हा असा पकडला तर ठेवायचा असा होत नाही बस. इंग्लिश मध्ये तुला सांगू, इंग्लिश मध्ये टेक this आणि कोचक this, कोचक this, कोचक this.
Take this and put it in the hole.
आता इंग्लिश आणि आदिवासी मिक्स केलंय. टेक this आणि कोचक दिस.
No, put it in the hole.
जास्त इंग्लिश नाही बोलायचं शेतावर. ए बाबा, ए
अरे इकडं आलंच नाही.
हा बाजूला बाजूला
काय नाही बघ.
चला. कॅमेऱ्यावर ड्रॉप आलं ना पाण्याचं, काय करशील?
ते
ए तिकडे बघ,
पाऊस बघा किती पडतंय,
तिथे भिजायला गेला तो पण पावसान.
ये ये, बघ तिकडं.
पाऊस बघा,
वाहून गेला तिकडे, माणूस वाहून गेलेला आहे.
हे बघा पाऊस बघा, धंपर पाऊस पडतोय दमभर.
ते बघ वाहून गेले आहे.
आणि एवढ्या भर पावसानं आम्ही शेत लावला बघा, कारण शेतकरी पावसाला घाबरत नाही. माहिती आहे तुम्हाला, शेतकरी असतोय तो पावसाला कधीच घाबरत नाही. ऊन असो पाऊस असो, शेतकऱ्यांनी शेतात काम केला पाहिजे. आणि हे बघा एवढा पाऊस पडतोय, तो तिकडे एक जण आहे एकटाच पोहतोय तल्यान.
एवढे पाव
बघा बाजूला तला आहे शेताचे, डायरेक्ट जाऊन तल्यान पोहतात.
आणि ती पण
बघा तुम्ही पाऊस बघा, आता फोन भिजतय पाऊ पावसान.
आणि मला वाटतं ही पण पावाला गेलंय काय? काय रे, हिला पावता येत आहे? पावाला गेलंय. नवरा सांगते टाक उरी, टाक टाकली बघा. पावाला शिकव मग.
झालं.
आता इकडचा लावून झाला, आता या शेतात लावून झालाय म्हणून आता राहिलेलं मूठ दुसऱ्या शेतात घेऊन चाललोय.
आता
आता त्या शेतात लावणी आहे, तर तिकडे लावायला चला.
चला उडाव. परत
बाबा वायरी नको. नाही नाही नाही, ते मी नाही खालीच उडवतोय. ते इथं
घे.
असं मूठ उडवतो आम्ही बांधावरची. आणि ह्यो बांध जाम मोठा आहे, शेत लांब राहिला, इकडे उडवायला बरोबर भेटतंय. लय लांब तरी पण बघ सगळं मूठ उडवलं शेतात. वरती वायर पण आहे.
उडवा. गेलच नाही, अटकला.
चला मंडळी, तर आता पाऊस पडतोय भरपूर, तर थोडा आपण गरम गरम चहा पिऊया. तर चहा पिवायला चला.
चला.
आणि भरपूर पाऊस आलाय, सगळं हिवाळलं.
हाय.
आता गरम गरम बघा, गरम गरम चहा आता बनवलाय. कोसळलो मी.
गरम गरम चहा पडते.
काकी चहा घेऊन आली
चहा गरम गरम दिलाय माणसाना.
आणि आशू बिनकामाची.
काय लावत होतो शेत, आता चहा वाढताय.
ते काय लाव आया आया काय वाटत काय लावलं जण आता चहा पितान, सगळे चहा पितान बघा.
भाऊ दिसला.
आणि यांचा गरम चहा चाललाय. कुठला चहा आयो?
हे बघ, हे गळ्यात आपला हे वाईन आहे, वाईट ते आहे, त्यानं कंट्री ओतलेले आहे.
व्हाईट व्हाईट टी आहे, व्हाईट टी.
काय माहिती क्लियंट आहे का फ्रेंड आहे ते काय माहिती नाही. आपलं प्यावाचं काम करतोय मी. चेस.
यांचा स्पेशल चहा आहे. कॅमेरामॅन बदललेला आहे आता. मगाशी माणूस आता अच्युतोल कॅमेरा देतो, कारण हे काय काम करत नाही.
येई नंतर.
अजून बरंच आहेत मोठं भावाचं. मान्या घेऊन ये जा.
खाली उतरू. बाबा पडला पडला.
हो
इकडे इकडे लावून घ्या.
वादळ वारा चक्री.
जाम मार. एवढे पावसात तरी लावताना घेतली मागाशी.
बिल बिल सगळं हिवललं ना आता. बघा की बघा इकडे बघ वातावरण ना, या साईडची तर काय बघवत नाही, एवढा पाऊस लागतोय चेहऱ्यावर. कॅमेरामॅन आशू आता चालली घरी. बघ पलतान पलतान हिवल्लीन. <laughs> तोंड वरती करून चालव ना, एवढं शेकतय पाणी तोंडावर शेकतय. <laughs> वरती बघून.
अरे कसला शेतकरी तो खबरावा.
अजून हा शेत पूर्ण लावायचा आहे आज. आजच्या दिवसात हा पूर्ण झाला पाहिजे. मग उद्याच्या दिवसाला दुसरीकडे दुसरी शेत आपण लावू. पप्पाला चहा घेऊन चाललेलो, पप्पा इकडे आला. हा म्हणजे एवढा पाऊस तिथे पण झालाय रे, त्या शेतात एवढा पाणी टाकला त्या साईडचा बघवत नाही वरती जाम. काही पाणी भरलं भरपूर शेतात, नांगर कुठून चालेल ते समजत नाही, एवढा पाणी भरलाय. आणि वरती बघताच नाही ना भाई, मजा बघतात माझी. हे बघ सगळे मजा बघतात, ते हसतात.
हे बघ एवढा पाऊस चाललाय, वारा पाणी झालाय दम, पण काय बाई मसाला वावत गेलेले आहेत पाच सहा. आम्ही त्यांना वाचवला चाललो, काय तर खरंच हेल्प करा आम्हाला.
आशु गुरबट्टा.
तर हे बघितलं काय आहे, हे इसवी सन कालातला यो वाटण वाटाचा आहे दगड.
तुम्हाला माहित नसेल पण ते तो गदा घे, तो गदा उचल, गदा उचल, तो
तर आता दाखवतोय कसा वाटण वाटाचा पूर्वीच्या काली. हे बघा
गदा घे
असा शंभर किलोचा असेलच मला वाटतंय. उचलाचा भाई, असं उचलून हाणाचा,
असा उचल आणि वाटून वाटायचा.
याचा टाकाचा. हे कोणी टाकला इथं, त्याचा टाकला, त्याच्या आपला काय वाटण असेल तो याच्यात दाखवायचा ना, यो असा फिरवत राहावाचा.
काय दाखव पुढं. काहीतरी वाटून दाखव ना.
आता याच्यान वाटण काय दाखव तुम्हाला, आता जेवण आमचा बनवून झालं सगळं जेवण, तुम्हाला वाटण दाखवलं असतं.
जेवण पण झालं आमचा.
सगळे भांडीचेच.
हे बघा, मला वाटतंय ना शंभर किलो नाही पन्नास एक किलो असेल, पण याच्यावर जर व्यायाम केला तर होऊ शकतंय.
नाही गदा.
ते असा यो साधन आहे तो आमच्या इथं आहे, जुन्या काळापासून आहे. मला वाटतं आमच्या इथं त्याला चिकार वर्ष झाले असतील, शंभर एक वर्ष झाले असतील आमच्या इथं.
थंडी थंडले.
कधीच्या काळातला हाणून ठेवलाय, मला वाटतंय इसवी सन कालांशी आहे वाटतं तो.
व्हिडिओ व्हिडिओ वाले थंडी लागली.
बघा पाऊस पडला मला भरपूर. मागाशी निव्वळ काच पाणी होता, निव्वळ एकदम निव्वळ पाणी होता, साफ दिसत होता. आता गदूळ पाणी आला, कारण पाऊस पडल्यामुळे भरपूर असा पाणी यायला लागला. सावकाश नाही तर सटकलं तर आडवा हो इथं तरी वाटलाच. आला कोणी असं मधीन ठेवलाय बघा. आत्ताच लावायला घेतलेला, दहा मिनिटांना आमची गँगनी सगळा पुरा केला. दहा मिनिटांनी ते बघा कुठं आता होईल लगेच शेत. फास आहेत कामगार सगळा फास आहेत. याला मधीन का अडकवलाय, आता नाव घ्यावं लागल. <laughs> काय तसं नाही, नाव घ्यावं लागतंय असं अडकवल्यावर. मग जुनी जुनी परंपरा आहे, जुनी परंपरा लावणाऱ्यांची. <laughs> सुसाड या गाडी फास्ट निघल्यान एकदम, यांची पात पुढं पोचलंय. ए एवढी जण इथं पाठी राहिली. या तीन टीमी फायनलला गेल्या, त्या तीन टीमी फायनलला गेल्या, यांच्या अजून मॅची चालू आहेत. चला मंडळी चालली घरी आता. आजचा दिवसाचा कार्यक्रम संपला लावून. चला चालल्या,
बाय बाय. संपला.
बाय. फोनवर नुसता पाणी पडलाय तर काय आता दिसत नाही कॅमेऱ्यावर, ठिपकं पडताना मस्त पावसाचं. चला आजचा लावणीचा कार्यक्रम संपलेला आहे, आता भेटू पुढच्या भागात. चला मंडळी, तर आज सुद्धा आपल्या आजचा वातावरण तुम्ही बघितलात, भरपूर पावसाली, म्हणजे नुसता पाऊसच पडत होता आज. आणि एवढा वारा सुटलेला, वादळी वाऱ्यासारखा भरपूर पाऊस, आणि पाऊस त्या वाऱ्यामुळे पाऊस एवढा शेकत होता ना चेहऱ्याला भरपूर एकदम. तर आजची लावणी झाली. आजचा सगळे या साईडचे शेतं, ही साईडचे शेतं, म्हणजे टोटल दोन दिवस झाले आपले. आता दोन दिवस, अजून एक दिवस जाईल लावणीला. तर भेटू आपण उद्या. तिकडे लावणी कशी आहे, त्या साईडचे शेतं कसे आहेत ते आपण बघूया. तर चला बाय बाय.